रामकृष्ण हरी. मी आज अ, हरभरे भरडू राहिले, तर मस्त असं गाणं म्हणते एक. सोन्याचा पिंपळ आहे बाई कोणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ आहे बाई कोणाच्या गावाला, कोणाच्या गावाला हाय बाई कोणाच्या गावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे बाई, सोनियाचा पिंपळ याला चांदियाच्या दांड्या, सोन्याचा पिंपळ याला चांदियाच्या दांड्या. मुक्ताबाईने मांडे केले ज्ञानाच्या पाठीवर, मुक्ताईना मांडे केले ज्ञानाच्या पाठीवर. सोन्याचा पिंपळ हाय बाई कोणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ हाय बाई कोणाच्या गावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.